का काय तू का काय तू
अरे आम्ही काय बघ टेंभुर्णीला आहे मी, तू दिसला म्हणून थांबलोय मी.
ए काय डायरेक्ट तुम्ही आलेल्या गणेश भाऊ म्हणल्यावर माझ्या काळजात ठोकत वाढले की डायरेक्ट.
तुमचा व्हिडिओ बघितलं मला वाटत होतं भेट.
धन्यवाद. हे बाबा पाणी, हे बुटात बूट समजा पाणी भिजवाया. आप यहाँ पे रहते हो? आप तो जन्नत में रहते हो. हाँ सही में जन्नत है ये, ये जन्नत तो है ये.
कब से चले आप?
दो साल हो गए मुझे. एम एच पंचेचाळीसची गाडी म्हणजे आपल्या पंढरपूरकडली गाडी आहे आणि एकदम मस्त मध्ये वाटत. कसं काय वाटतंय भाऊ? लय भारी वाटलं बरं का, आपला मराठी माणूस भेटला ते एक नंबर.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी एम एच फोर्टी rider. स्वागत तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्याला समोरचा जर नजारा बघितला तर असं मन हरवून जाण्याजोगं आहे. बघितला बाबा, हे बघितलं तेव्हा ढग जमिनीपासून नॉर्मल थोडं वर ढग आहे बघा. मला दिसलं सकाळ सकाळ मी टेंट अशाच प्र प्रमाण लावला होता. आणि हो, काल रात्रीचा पराक्रम दाखवतो तुम्हाला सर्वांना काय झालं हे बघा बघा. रात्रीच्या अडीच वाजता इतका डेंजर पाऊस आलता का नाही, खोटं बोलून नाही. रात्री अडीच वाजल्यापासून ते पहाटे पाच वाजेपर्यंत इतका जास्त पाऊस चालू होता का तुम्हाला काय सांगायचं या, इतका म्हणजे लई पाऊस चालू होता, भयंकर पाऊस चालू होता. तर त्यामुळं खालनं पाणी नॉर्मल थोडं आतमध्ये आलं. मला वाटतंय माझ्या टेंटला ना कुठंतरी खाली नॉर्मल होल असणार आहे, त्यामुळं त्यातनं पाणी आतमध्ये आलं, बाकी कुणीकडे नाही. तर ह्याला काय करतो, ह्याला काढतो आणि ह्याला आतनं पुसून घेतो, लय पाणी आतमध्ये. बाकीचं काय नाही, गाडी काय उठलेलं नाही आतून. सायकल इकडे आपली उभा केलेली आपण. आता फक्त मस्त मध्ये फ्रेश व्हायचं आणि नंतर पुढं जाऊन कुठंतरी आंघोळ करायची, ब्रश बिश करतो आता, नंतर चहा पितो. आता टेंट पुसून घेतो आतमधनं आणि ती मॅट वाळ्या टाकतो, म्हणजे समजा गोष्टी बरोबर जाग्याला होत नाही तिथल्या. चला नशीब बरं झालं मी रात्री बूट तरी ठेवता. ह्याला घेतलं पुसून एकदम चकाट करून टाकलं. ह्याला पण टाकले आता वाळायला. ही ठुलेवरनं काढून इथं हेल्मेट बुटं बाकीचं समजा टायवेल तिथं अँड्रॉइड इथं आठवडा झाला अँड्रॉइड वाळते बॉक्समध्ये ते आताची काढली आहे. मोबाईल ठेवला दुसरा. एक मोठी न्यूज माझ्यापाशी आलेली, एक न्यूज अशी आलेली की श्रीरामपूर इथनं जे ऐंशी साठ सत्तर सत्तर किलोमीटर आहे श्रीरामपूर, सॉरी ऐंशी किलोमीटर श्रीरामपूर आहे. श्रीरामपूरमध्ये ढगफुटी झाली या आणि समजा वाहून गेलं या, घरं बिरं समजा वाहून गेले तिथं. तर रस्ता बंद केला या. तर आता बघू आज संध्याकाळी मी श्रीरामपूर श्रीरामपूरमध्ये पोचल, बघू तिथं काय होते. जर तिथनं जर रस्ता जायचा बंद असेल तर माझ्या म्हणणं एका दिवसामध्ये रस्ता उघडल. एका दिवसात रस्ता म्हणजे जसं उघडल तसं मग आपण सायकल घेऊन पडायला जाऊ. जर नाही रस्ता उघडला तरी पण दोन दिवस थांबायचं, कारण की कुंड नंतर ना हा ह्या रस्त्यानंतर माघारी यायचं नाही असं म्हणलं. आणि मग शिमला जायचं, मग शिमलामधनं मग नंतर ना मग तिकडं बिलासपूरला जायचं, बिलासपूरवरून मग नंतर ना मनालीला जायचं. मग ती मॉल लय रोड मोठा पडतोय. मग असं म्हणलं तर माझं तीनशे चारशे किलोमीटर अंतर वाढतं या. हे कोण म्हणलं माझं दोनशे तीनशे किलोमीटरमध्ये माझं मी तिकडं मनाली अटल टनल पैसे पोचून जातो असं काहीतरी. तर चला टेंट काढू मस्त मध्ये बाकीचं त्या भावड्यांचं काय उरकलेलं नाही, माझं उरकत आलेलं आहे. आणि मी मग टेंट काढून मस्त मध्ये तोंड धुतो, फ्रेश होतो, मग नंतर पुढे निघतो. ओके, तो फुल ऑन फाइनली टेंट निकाल के मेरा पूरा हो चुका है और यहाँ पे भाई लग गए टेंट निकालने के लिए एकदम. और ये देख लो भाई का सीन दिखा था अंदर का, ये है कैसा है अंदर में, पानी में घोड़ा घोड़े में पानी आया, देखो हमारा राइडर. कैसा लग रहा है भाई? भाई कैसा लग रहा है
है आप तो मस्त लग रहे हैं, बस हम एकदम झंडू बाम लग रहे हैं
यहाँ पे? तो क्या मतलब ये यार, ये ठीक करवा लो यार इसको, कहाँ से छेद पड़ा इसको आपने?
ये ऊपर से।
नहीं हाँ यहाँ से तो ये ठीक करवा लो यार भाई से पहले में तो एक काम करो, शाम को यहाँ पे पन्नी डाल देना, ऊपर में बारिश आएगी तो.
हाँ। अरे पन्नी डाला तो सरक जाती है,
वही देख लो भाई के पास एकदम मस्त फुल ऑन फाइनल ये है, मेरा टूट गया भाई, बस देखता हूँ कैसा है क्या है. एकदम मस्त मैं प्लान बनाया, अभी मैं निकलूंगा अभी आगे और भाई जाएगा वापस. भाई भाई वापस जा रहे हो?
अब वापस जाना पड़ेगा, क्या करेंगे हमारा तो
कल क्या हुआ मालूम है? कल भाई मेरे साथ पहले तो भाई इधर किन्नौर कैलाश गया, फिर उसके बाद मैं वापस गया, फिर मेरे को मिला, फिर मेरे साथ वापस आया और अभी भाई वापस जा रहा है. तो भाई मतलब भाई ने ठान लिया है कि मैं इस रोड को ना पूरा का पूरा कवर कर लूंगा, एक एक पत्थर में बताऊंगा लोगों को ये यहाँ पे यहाँ पे, तो ऐसे कुछ सीन है. लेकिन चलो कोई बात नहीं, मुझको लगता है भाई आपको महादेव इस बार नहीं बुलाएंगे, बहुत कड़ी परीक्षा ले रहे हैं, परीक्षा है बहुत कड़ी है भाई की.
गलती हो गई होगी इसीलिए।
हाँ चलो भाई क्या हुआ?
अरे रहने दो।
<laughs> नहीं नहीं बताओ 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 क्या हुआ?
आप हमारे अयोध्या का एक मित्र है, उसके जैसा दिखते हैं, रवि, रवि उसका नाम है, और मुस्काते भी उसी के जैसे हैं, बस उसकी थोड़ा हाइट छोटी है।
हाँ <laughs> अच्छा मेरे से, अच्छा मतलब इतना है इतना इतना है।
हाँ नहीं नहीं, हाँ हमसे बड़ा है।
<laughs> अच्छा हाँ चलो ठीक है चलो.
हाँ।
बाकी भाई आगे का मौसम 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 बस ये देख लो, बस ये देख लो, बस और कुछ देखना ही नहीं है आपको, बस यही देखना है, बस इसमें ही जीना है, इसमें ही मरना है और कहीं देखना ही नहीं है. मैं तो बोलता हूँ उस पहाड़ी पे जाके मस्त में तप करो भाई ऐसे, ओ एकदम मस्त में, मतलब इतना ब्यूटीफुल नज़ारा है ना भाई, मतलब ये जो है ना ये अंदर से नहीं निकल पा रहा, मेरे अंदर से नहीं निकलेगा, कभी नहीं निकलेगा, क्योंकि ये मैं देख रहा हूँ ना, वो मैं फील कर रहा हूँ, और ये सब फील करने के लिए आप सभी लोगों को यहाँ पे ही आना पड़ेगा. फुल्ला मौसम बघितला का झाला ती काय आहे रावी हाय तरी काय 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 म्हणू काय ह्याला मी स्वर्ग म्हणू का काय स्वर्गाचा दरवाजा म्हणू. मामा जी ने दे दिया एक खाने के लिए मस्त केला और अभी मामा निकाल रहे एकदम मस्त में चाय पीने के लिए गर्मा गर्म इस नज़ारे के साथ करूंगा मस्त एंजॉय. आप भी खा लो केला. ओके ये पूरे नज़ारे के जिम्मेदार हमारे मामा जी है. मामा जी धन्यवाद, आपने रुकने के लिए जगह दी और एकदम मस्त नज़ारा मेरे को दिखने मिला. मेरे को नहीं मालूम था भाई सुबह सुबह इतनी अच्छी जन्नत मुझे देखने के लिए मिलेगी. वो बस हमारे मामा की वजह से मिल, मिली. मामा ने कल रात मस्त खाना खिलाया, एकदम मस्त में दाल बिल बनाई थी, बहुत अच्छा लगा. और सुबह जैसे अभी उठा ना, अभी जा रहा हूँ मैं आगे और ये देख रहा हूँ ना, मतलब आगे इतना मस्त सा नज़ारा हो रखा है ना. ये आगे में देख लो, बस आगे में, आगे वहाँ भी आपको इस चोटी पे पहाड़ देखेंगे, पूरे पूरे पहाड़ है और उस पहाड़ ऊपर है, बादल ऊपर है, लेकिन ये जो तैयार हो रहे हैं ना, ये ऊपर से भी थोड़ी देर बाद पहले बारिश गिरी, अब ये भाप बन के फिर से ऊपर उड़ी जा रही है और ये अभी जाएगी आसमान में और फिर ये बरसेगी. मतलब यही प्रोसेस होती है, ये ऊपर जाएंगे फिर बरसेंगे, फिर ऊपर जाएंगे फिर बरसेंगे, बस यही प्रोसेस होती है और कुछ नहीं होता. तो फिर चलो अभी एकदम मस्त में चलते हैं आगे चाय पी के. यूट्यूब चॅनल बघतो. तर भावा भेटले तर आपल्याला बेळगाव कुठलं येतं बघा महाराष्ट्रानंतर. लय भारी वाटलं बरं का, आपला मराठी माणूस भेटला ते, एक नंबर. जय महाराष्ट्र. एक नंबर भारी वाटलं बरं का भेटून. हे सायकल आहे. आता मी निघालो होतो, आता पुढं निघालो सलग मी किन्नरवालीच्या रस्त्यानं स्पितीकडे निघालेलो. तितक्यात भाऊनं महाराष्ट्राचं नाव वाचलं, भाऊ म्हणलं कुठला आहे, म्हणलं सोलापूरमधला. भाऊ म्हणलं मी बेळगावमधला. चांगली ओळख झाली. आता मी निघालो पुढं, चला एकदम भारी वाटलं. हर हर महादेव आई अंबाईच्या नावानं चांग भलं. तुमचा गणेश भाऊ सकाळ सकाळ निघलेला आहे पुढं. आणि सकाळ सकाळचा जे नजारा होता ना, टाइम स्लॅक बघितला असेल तुम्ही, अर म्हणजे ते आठवण एक जीवनाची. तवांग नंतर जर नजारा कुठं बघितला ना भारी तर तोही आहे फक्त. सध्याला मी तुम्हाला एकदम भारी एकदम मस्त मध्ये असं लोकेशन दाखवणार नाही, एकदम भारी जी मी पहिल्यांदा बघतोय असं लोकेशन. ही बाय वा, हे पेक्षा भारी काहीच असू शकतं अजून मला सांगून द्या, हे पेक्षा भारी. ही पूर्ण सफरचंद शेती आणि खाली साईडला माणसांची घरं एकदम मस्त मध्ये. आणि इकडे बघितलं बघा समजी सफरचंद शेती समजा बघाल तिकडं. भाई जी आप तो यार बहुत बढ़िया मौसम में रहते हो, बहुत अच्छा मौसम है यार यहाँ पे तो.
हाँ, अरे बारिश हो रहा रात भर से।
हाँ बे वो दिख रहा है ना वो पीला वहाँ पे, वो मोड़ पे एक मोड़ दिख रहा है, गाड़ी दिख रही है वहाँ पे, वहाँ पे रात में रुका था ना मैं, दो बजे से बारिश हो रही है रात में.
हाँ, स्लाइड हो रहा है बहुत रोड ना,
और वहाँ पर भी वो पेड़ दिख रहे हैं, वो पेड़ों के साइड से पूरा स्लाइडिंग हो रखा है थोड़ा बहुत.
रात से बारिश हो रहा है ना बहुत।
हाँ तो आप तो जन्नत में रहते हो. हाँ सही में जन्नत है ये, ये जन्नत तो है ये.
कब से चल रहे आप?
दो साल हो गए मुझे.
चलते चलते?
हाँ जी, मैं तीन कंट्री अभी तक ट्रैवल किया हूँ.
हाँ
हाँ, और लद्दाख भी मेरा हो चुका है, लेकिन मैं आ, शिमला से बिलासपुर होते हुए फिर मनाली की तरफ निकला था. लेकिन इस बार सोचा इस रोड कर लूँ, स्पीति होते हुए निकलूँ इस बार, तो इस रास्ते आया और बहुत अच्छा लग रहा है ये देख के मुझे. रस्त्यावर दगड आलती, इतकी स्लायडिंग झाली आहे. रात्री तीन वाजल्यापासून पाऊस चालू होता. खायला काय का भुका लागल्या देवा.
आता सध्याला मी मतियानामध्ये पोहोचलोय. मतियाना एम एच पंचेचाळीसची गाडी म्हणजे आपल्या पंढरपूरकडली गाडी आहे आणि एकदम मस्त मध्ये वाटतंय आपल्या इकडली माणसं. भाऊ काय चाललंय मग?
काय नाही, सगळे व्यवस्थित. तुमचं सांगा.
एकदम मस्त. झालं कसं, मी रस्त्याकडे निघालो होतो आणि भाऊचा फोन चालू होता, अरे पंचेचाळीस किलोमीटर राहिलंय, अरे शंभर किलोमीटर राहिलंय. आयला म्हणलं मराठी भाषा इकडे काय भानगड आहे. डायरेक्ट भाऊ भेटलं. भाऊ काय चाललंय?
सगळे ओके ओके. तुमचं सांगा.
कवा निघलो होता कवा निघला होता पंढरपूरहून?
आणि पंढरपूर निघालो होतो, आठ दिवस झाले.
पंढरपूरवरून आली गाडी, पंढरपूरवरून खास इकडे सफरचंद भरण्यासाठी. लयच भारी वाटतंय आपल्या खाली माणूस भेटल्यावर. सायकल इथं उभा केली या. हिथं पण एम एच पंचेचाळीस आहे आणि हिथं पण एम एच पंचेचाळीस आहे. एकदम मस्त मध्ये भारी वाटलंय. आता तिथला रस्ता एकदम ब्युटिफुल रस्ता लागलेला आहे. तुम्हाला नजारा दाखव, थांबा एक मिनिट. तुम्हाला सर्वांना मला काहीतरी दाखवायचं या. बघितलं का तो वॉटरफॉल कसा आहे तिथं? वॉटरफॉल एकदम भारी. आणि झाडं आहेत ना, ही झाडं वेगळी येतील लय, झाडं वेगळी येतील लय. त्रिकोणी झाड आहेत, त्रिकोणी. आता भिकडायचं आहे आपला इथनं अजून पंधरा किलोमीटरपर्यंत आपल्याला चढ आहे. पंधरा किलोमीटर नंतर आपल्याला डाऊन आहे पूर्णपणे. नंतर डाऊन आहे, लय लांबपर्यंत डाऊन आहे, रामपूरपर्यंत डाऊन आहे थोडंफार. जिंदगीत पहिल्यांदा अशी शर्ड्या बघतोय मी, इतक्या लांब केसाच्या देवा. बघा किती लांब केसाची बघितल्या बघा शर्ड्यांना. हो का, हो का शेळ्या किती मोठे आहेत राव ही. एक एक नाही नाही म्हणतात चाळीस पन्नास किलोची एक शिर्डी आहे इथं. हे बघा, हे बघा आधी हे बघा, हे बघा किती मोठी शिर्डी आहे. बर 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 कुठल्या गावचं?
मी लातूर.
लातूर. काय डायरेक्ट तुम्ही आलेल्या गणेश भाऊ म्हणल्यावर माझ्या काळाचं ठोकत वाढलं की डायरेक्ट.
तुमचा व्हिडिओ बघितलं, मला वाटलं नव्हतं भेट होईल इकडे रोडमध्ये.
धन्यवाद राव. होय ना?
हा, मी स्पीटीला आलोय.
बरोबर. आला कुठे निघालाय? किती?
हा,
अरे वा, लई एक नंबर कडे. आता मुक्कामी कुठे करताय काय?
आता पुढे चितकुलला जाणार आहे मी.
चितकुलला.
हा, चितकुलला मुक्काम करणार आहे.
चितकुल तर का जवळ जवळ येत आहे ना?
हा, चितकुल थोडं अलीकडे येईल, मग चायना बॉर्डरकडे जावं लागतं त्याला.
होय होय का?
या, थांबू थोडं पुढं.
चला चला या पुढं. हॉटेल बघून थांबा, आलोच पुढं मी. हो पुढं आलो मी
काय तर तिथं जायचं कॅफेवर, चहा पाणी करूया.
तिथं का? बरं चला चला जाऊ. त्याच्याकडे निघालो होतो तसं भाऊ आलं पाठीमागून. गणेश भाऊ डायरेक्ट गणेश भाऊ म्हणले, गणेश भाऊच्या काचा ठोका बाक्कूर्ण बोला दन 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 दन. आता जाऊ जरा थोडं बसू, जरा थोडं चहा पाणी करू भाऊ संग आणि मग पुढं निघू जरा थोडं. या पायाला लागलं गाडी मला गेलं सनाट घेऊन योगा लागलं शिर्डीच्या पायाला लय दोघा त्या.
ह्यांची राखण करण्यासाठी कुत्रेच काय तिथं राखण करायला हवा. हे तर शर्टांचं अवघड गेलं जास्त. चला महाग निघालोय माझून, आपल्या इकडला भेटले त्यामुळं. का रे बाबा, ये वही लोग करते जिनके अंदर हौसला होता है ना, ये वही लोग करते हैं.
वो जो भाई सही लोग नहीं कर सकते हैं,
बिल्कुल
जो घर वाले होते हैं ना वो नहीं कर सकते भाई ये।
जिगरा होना चाहिए, सोच बड़ी होनी चाहिए बस आदमी की.
भाई लोग बहुत ज्यादा।
<laughs>
अब बाइक से हालत हमारी खराब हो रही है तो भाई साइकिल से
हाँ उनको आदत है भाई, कितने किलोमीटर चल रही है, ब्रेक फेल तीन घंटे का कवर कर।
मैंने अभी तक twenty nine thousand kilometre cycle चलाई है, अभी तक उनतीस हजार किलोमीटर सायकल चलाई है मैंने. तीन कंट्री ट्रॅव्हल किया मैं.
सुरेंद्र
कसं काय वाटतंय काय
देना तो उसको
एक नंबर भाऊ, तुम्हाला भेटून एकदम मस्त वाटलं.
रिॲक्शन भेटल्या पहिल्यांदा गणेश भाऊ म्हणताना कशी फिलिंग वाटली तुम्हाला?
पहिलं तर मला आयडियाच नव्हती की आपली भेट होईल, पण अं, तुमचे
अंदाजा नव्हता म्हणजे भाऊला मी भेटणार आहे नाही म्हणून, पण नंतर ना ते लक्षात आलं, हर हर महादेव बघितलं की भाऊ म्हणला गणेश भाऊ इथं मग आपलं.
हा,
<laughs> आता तुम्ही इकडे कुठं?
मी ऑलरेडी यांचे ब्लॉग बघत होतो.
हा
हे ह्याच रूटवर होते. मला वाटत होतं की बा होईल नाही होईल, पण दिसल्यानंतर मी खुश झालो. पहिलं पुढे जाऊन क्रॉस करून थांबलो त्यांना की गणेश भाऊ आहे बघा, आम्हीच आहे, मराठीच आहे.
पण भेटलो ते आल्यावर मला गणेश भाऊ म्हणल्यावर माझ्या काळजाला ठोका वाढायचा झाला.
मग
गणेश भाऊ म्हणल्यावर म्हणलं हा लातूर ना, लातूर आणि टीम सो सोलापूर आणि लातूर शेजारी शेजारी येते, काय लय लांब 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 नाही.
आणि गाव पण आमचं जवळच आहे. हा.
भारी वाटतंय ना एकदम.
मस्त मस्त एकदम. आणि आता मस्त मॅगीचा आनंद घेणार आहे गणेश भाऊ सोबत, ह्या वातावरणात, ह्या व्ह्यू सोबत.
जे माणूस माझ्या संग बसणार ती माणूस नशिबान म्हणायचं लय मोठा. <laughs> खरी गोष्ट आहे. काय आनंद काय पण काय मन काय म्हणे तुमचं, माणसाने फिरलं पाहिजे का नाही लाईफ मध्ये?
ब- बरोबर आहे. याचं फिरण्याशिवाय मजाच नाही.
आनंद घेतला पाहिजे, आनंद घेतलाच पाहिजे.
रुटीन पासून बाहेर निघालच पाहिजे.
हा
थोडं तरी बाहेर निघून थोडं वेगळं जग जगलं पाहिजे आणि फ्रेश होऊन परत गेलं पाहिजे नवीन एनर्जी सोबत काम करायला.
रोजच्या रोज थोडंफार तरी काय नाही काय नवीन, बरोबर राईट. तर एक वर्ष काम करताय ना तर एक महिना सुट्टी काढून बिंदास फिरलं पाहिजे भाई. सही बात है ना, अगर एक साल काम कर रहे हो तो एक महीना छुट्टी निकल के घूमो, इससे क्या होगा, माइंड फ्रेश हो जाएगा, नए नए आइडिया आएंगे.
बिलकुल.
रिलैक्सेशन मिलता है बहुत.
नए लोगों से मिलने का अपन को आइडिया मिलेगा, नए नए आइडिया।
बिलकुल. हे बघा, ही बघा, हे बघा डासळे बघा इथं पण तेव्हा ते वरून निघून डासळे तिथनं. हे कधी डासळे काय सांगतात नाही अंगावर.
यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करावं म्हणलं पण नेटवर्कच नाही, फोर जी नेटवर्क दाखवतोय, ती बी लई कमी आहे. तर वायफाय बघायला लागेल मला कुठेतरी, कुठे त्या दुकानात थांबायला लागेल. तर लगा आता मी नारकंडाच्या पाठीमागे आहे अजून, नाही नाही म्हणतात तरी अजून चौदा किलोमीटर. आज अंतर नाही मी जास्त काढलं काही. का काय तू का काय तू
अरे आम्ही काय बघ टेंभुर्णीला आहे मी, तू दिसला म्हणून थांबलोय मी.
टेंभुर्णीचा आहे वय, ठोकता कोणी येऊन वय ठोकता वय राव, कोणी मागणी येऊन राव, काय अवघड आहे गडे.
काय बिरेकच लागला नाही इथं तिथं.
असलं असतं वय राव, मग जाऊ दे असू द्या. काय राव इथं हा कुठं एक झाला माझा इथं, काय तुम्ही येऊन बागपूर आणली अंगाव कुशाल.
काय झालं तिथं का तो तिथे घसरली गाडी आहे गेला आणि मेसेज केलाय तुम्हाला.
तुम्ही मग मॅचेच केलाय समजा खरं, मग सायकलला ठोकलो, मरता मरता वाचलो की. इंग्लिश कोणाला कळतं? इंग्लिश मला नाही कळत. तर मी इंग्लिश मध्ये टाकताना मला कुठे इंग्लिश कळणार नाही तेव्हा काय काय झालं ते थांबलो होतो मी. हा ढोलकी गाडी आ गई, ढोलकी गाडी. हे तर थांबलो होतो मी, तुम्हाला काय सांगायचंय, सनाट गाडी आली इकडे डायरेक्ट माझ्या अंगावर आली. मी कसं या, मी कुठंच भेट नाही, कारण की मी महाराष्ट्रातला माणसं आहे. बाई तू का काय बोला नीचे पहिले, हा असं असतंय. पहिल्यांदा मराठीत बोललो, ए कुठला आहे बरं म्हणलं. मग भाऊ म्हणला मी टेंभुर्णीतला आहे. मग टेंभुर्णीतला आहे म्हणल्या मग माझा राग शांत झाला. मग राग येतो महाराष्ट्रातला असल्यामुळं मला कुठंच द्या वाटत नाही. एक फोन करत कुठं पण काम होतं आपलं, त्यामुळे आपली ओळख लय पुढं आहे, त्यामुळे काय वाटत नाही मला कुठल्या गोष्टीचं. काय चाललंय या एकदम अरे माफ करा रागवलो, पण ते कोण तुमच्या जागेला दुसरं असतं खरंच लय बेकार सीन झाला असता राव.
निवांत आहे.
धडकले मी म्हणलं गाडी थांबला, आता म्हणलं गेलो कामात ना, आता नाही सुट्टी म्हणलं आपल्याला. हे कोणी तर कुचा बसलाय गुन्ह्याला, तिथं कुचा बसलाय गुन्ह्याला, इथं कुचा बसला.
हम्म, ह्याला ह्याला हॅलो
जाऊन द्या असू द्या. भाव भेटले तर कुठे राहता तुम्ही?
कर्मा.
करमाळ्यातलं होय भाव, करमाळ्यातले.
हा
गाडीचा नंबर बघू द्या, एम एच पंचेचाळीस आहे की राही कोण?
या एम एच पंचायत.
एम एच पंचेचाळीस आहे, एम एच पंचेचाळीस आहे, मस्त मस्त एम एच पंचेचाळीस. भाव भेटले तर एकदम भारी वाटतंय, पण आधी भावनं माझी हवागार केली एकदम खाचमध्ये.
हा हा टाका म्हणतोय म्हणतोय नको म्हणतोय.
भाव म्हणत सायकल टाकून चला राव, लय जास्त चढ आहे. पण नाही बाबा भावांना सायकल मला गाडीत नाही टाकवत, कारण की सायकलची चालवत जाण्याची मजा आहे का नाही ती मजा वेगळी आहे. हा जर ती वेगळी गोष्ट असती, जर तिकडे दुसरीकडे कोणीकडे असतं तिकडे जेवण मिळत नाही काय नाही, तर तिकडे गोष्ट वेगळी होती. पण ही मोसम बघा होई, स्वर्गाला सोडून मी जाऊच कसं सांगू द्या. तर भाऊ तुम्ही लय मोठं पण दाखवले बरं खरंच, पण असू द्या मी जातो आपलं माझी सायकल डिगी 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 चालवत मस्त मध्ये. नाही पाहिलं ना लय फुगीत बोललो मी त्याला, हा काय तू देखता नाही ते रे को. मग जावा ते म्हणला मी महाराष्ट्रातला आहे करमाळा. मग मी गार झालो थोडा. एम एच पंचेचाळीस बघितलं, नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो मग नंतर बघितलं मी. पाऊस वाढला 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 पाऊस वाढला गडे. गाडी होती जायला कडेपर्यंत पण नाही गेलो मी.
तिकडे एम एच बहात्तरची गाडी दिसली मला आणि भाऊला बोलवून आणलं. भाऊ कुठला आहे?
चाळीसगाव, चाळीसगाव, धुळे, चाळीसगाव,
चाळीस गावात धुळे. काय चाललंय?
चाळीसगाव, चाळीसगाव.
ओळख आहे का नाही माझी?
तुम्हाला फॉलो केलंय आम्ही साहेब. हा,
कस काय कस काय नाव नाही करायचा. आता ते गाडी गेली पुढं.
हो का?
हो सारखीच गाडी भेटते आधी लई भेटायला लागली, भारी वाटतंय. काय घ्यायचं का चहा पाणी?
आता कुठे जाणार?
आता लडाखला चालू मी.
हो का?
मस्त मध्ये भाऊ माळकरी आहे तिकडे, लई भारी वाटलं कडे बघून.
आता आपण आता लोड केली गाडी आपण मुंबईसाठी.
होय, बंबईला निघाला का आता?
हो,
मस्त. केव्हा आला होता इकडे?
दोन दिवस झाले.
होय काय?
सफरचंद भरले आता.
आता इथनं उतार कुठलं कुठं लागेल मला उतार?
इथं उतार इकडे जायचं का इकडे?
इकडं
इकडे आता पुढे जायपर्यंत उतारच आहे, थोडीशी चढायला लागेल. आणि असं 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 जाणार तुम्ही.
थोडं चढ आहे पुढं. बरं हां, नंतर ना हा इथनं उतार नालकंडापासून उतार आहे काय मग?
हो,
बर बर बर. त्याला मला आता आणलंय दुकानावरती मस्त मध्ये मॅगी खाय घालायला. इथं आलो या. कसं काय वाटतंय भाऊ?
एक नंबर.
भाई इधर आना थोडा, इधर थोडा थोडा राउंड हो ना. वाह भाई, रॉयल स्टाइल में रॉयल पर्सनालिटी. <laughs> मस्त हेयर कटिंग किया है. कहाँ से कहाँ से दिमाग चलता है इतना हेयर कटिंग खतरनाक करने का भाई. रिकॉर्ड किया भाई, रिकॉर्ड होता है ये सब यहाँ पे. बाहू एक पाऊस एकदम खतरनाक. भाई ये बारिश कब खुलेगी, कब खुलेगी?
बारिश का कुछ मौसम.
दो घंटे हो गए भाई, लगभग कंपलसरी बारिश चालू है और बारिश खुलने का नाम नहीं ले रही. हवा का पत्ता भी नहीं हिल रहा है. ये देख लो पूरे के पूरे पेड़ एकदम शांत है. क्यों ये शांत क्यों है मालूम है ये? क्योंकि अभी बारिश जो है ना, ये अभी कंपलसरी स्टार्ट रहेगी, अभी ये खुलेगी नहीं बारिश. और मेरे को दिक्कत हो रही है भाई बहुत ज़्यादा चलने में. वो देख लो भाई पानी. आणि स्लायडिंग कधी होईल आणि कधी डोंगर खाली पडेल ना काय सांगता येत नाही, त्यामुळे एकदम खेळ खाल्ला होणार नाही नंतर ना. आता ही जी मोबाईल आहे का नाही माझ्या हातामध्ये, ही mobile Motorola seven seventy pro असा काहीतरी आहे मोबाईल. मी घेतला होता गेल्या दोन महिन्यापूर्वी. ही बघा आता सांगतो मला या मोबाईलचा प्रॉब्लेम काय सांगतो. आता मी इथनं फुटका लागलो का? हाय काय बघा, हे बघा मतानं झाला, मतानं हे बघा, हाय काय बघा मतानं. हे बघा ह्या मोबाईलचा काय प्रॉब्लेम आहे हा मोटरोलावाल्यानो, हे काय आहे ते मला हे काय समजत नाही बरं का. मला काय वाईट म्हणत नाही तुमच्या मोबाईलला, पण तुमचा मोबाईल पूर्णपणे वॉटर रुपये चांगलं काम करतोय. आपण डिस्प्लेच्या बाबतीमध्ये हा मोबाईल मार खायला लागला आहे जास्त. कशामुळे होत आहे I don't know, पर हाँ आपका फ़ोन बिल्कुल भी ठीक से वर्क नहीं करता. मैं अगर इंस्टाग्राम चलाता हूँ तो ऑटोमेटिक सब कट हो जाता है. अगर मैं इस फ़ोन को कैमरा ऑन करता हूँ, जैसे मैं सेल्फी निकालने की कोशिश करता हूँ या कोई फोटो निकालने की कोशिश करता हूँ, नहीं, ऑटोमेटिक सब बंद हो जाता है. तो इसके ऊपर थोड़ा ध्यान दे दो, क्योंकि ये मैंने तीस हज़ार रुपये लगा के फ़ोन लिया था मैंने भाई, दूसरे से पैसा लेके. तो इसका भाई कुछ करो प्लीज़, ठीक है, फ़ोन ख़राब है.
पाऊस अजून मोठा चालू झाला. ही बघा, हे साईडनं समजी नदी व्हायला लागली. या सायकल ढकलत निघालो, चढले लागलाय. अजून दोन किलोमीटर पर्यंत लय जास्त चढ आहे मला. नंतर ना मग काय अडचण नाही उताराया. पण एक सांगायचंय, माणसं फोर व्हीलर सुद्धा का माणसांना फोर व्हीलर दिली जर फिरा म्हणलं ना तरी असल्यामध्ये नाही ती फिरायची. पण मी सायकलवर फिरतो या. ओ शेट, सायकल हे बाबा पाणी हे बुटात, बूट समजा पाणी भिजाया. लय जास्त गार लागतंय, लय मुश्किल आहे आणि लय मेहनत करतोय मी, लय मेहनत. स्वप्न एकच आहे भावांनो आपलं, आपल्याला काय पण करून लवकरात लवकर एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट करा. आपल्याला लय मोठं काहीतरी करायचं आहे. खतरनाक स्लायडिंग हे बघा, झाड तुटले तेव्हा डेंजर स्लायडिंग झाली बाबा. बापरे, काय स्लायडिंग झाली बाबा. घाट उतरताना एक लय मोठा प्रॉब्लेम झाला. माझ्या सायकलचा पाठीमागचा ब्रेक फेल झाला. नशीब मी सायकल दमन होती, ब्रेक फेल झाला. आता हे आवळायला लागेल. आवळून जर चाललं काम तर ठीक, नाही तर ब्रेक पॅड बदला लागतं. तसं मी एक्स्ट्रा ब्रेक पॅड दोन आणले ते संग, पण आज लाग मला थांबायला जागा नाही कुठं. येलं की माझ्यापाशी आहे पण लय खाली आतमध्ये. सामान काढ, सामान बोल पण होऊन जाणार नाही माझं. तरी चला आता ह्यातलं सामान काढतो आणि हे ब्रेक टाईट करून घेतो मी. भावांनो, आता एका मस्त अशा ठिकाणी जायला टेंट लावला आहे. ह्याच्यावर हॉटेल आहे या दुकानला, ते वरचा रस्ता आहे. सायकलचा ब्रेक मगाशी फेल झाला होता, त्यामुळे मी साईड टेंट इथं लावला. मगाशी सहा वाजता बरोबर टेंट लावला मी. थंड लय वाजायला लागली या. पण माझ्या संग आज दुपार दरम्यान लय वाईट घडलंय, लय वाईट, लय वाईट घडलं माझ्या संग. माहिती नाही कशामुळं. ही वॉटर बॅग होती तरी पण हो का कसं काय पाणी गेलं माहीत नाही. हो का ही जी आहे ना ही वाकड नॉर्मल भिजली इथं. आता ह्या हॉटेलवाल्याकडे मला मदत मागायची आहे की एक जर वाकड असली तर मला द्या मला लागेल, कारण की माझी पॅन्ट, माझी अंडरवेअर, माझे चड्ड्या समध्या भिजल्या त्या. नाईलाज आहे माझ्यापाशी आज. तर आज जातो व त्या हॉटेलवाल्यापाशी मागतो, बघतो आज मिळलं तर चांगली गोष्ट आहे. भाई अभी मोहनधार में हम रुके हैं, कुछ आपको अभी बाहर का सीन दिखाता हूँ भाई. दोपहर से हालत एकदम खतरनाक हो रखी है मेरी. बाहर से भाई देख लो, कुछ ऐसा रोड है, ऐसा रोड है. और छः बजे मैं यहाँ पे आया, मेरे साइकिल का पूरा ब्रेक फेल हो गया था, तो फिर मैं यहाँ पे आया, थोड़ा चाय वगैरह पी ली. फिर यहाँ पे भाई जी से पूछा कि इनसे पूछा भाई रुकने के लिए जगह मिल सकती है क्या, तो भाई बोले रुको कोई बात नहीं. तो नीचे सीढ़ी से जाते हुए फिर मैंने वहाँ पे टेंट लगा लिया. तो बहुत बहुत धन्यवाद आपका, आपने मुझे रुकने के लिए जगह दी. अ, आपके इस होटल का नाम बताइए एक बार.
ये यू पी बत्तीस शुद्ध वैष्णो ढाबा,
अच्छा, ये नारकंडा से आते समय और स्पित, अ, रामपुर को जाते समय है.
नारकंडा और कुमारसेन के बीच में है.
हाँ, अगर भाई अगर कोई हमारा आ रहा है महाराष्ट्र से हो या भारत में से कहीं से भी आ रहा हो ना, तो भाई आ जाना भाई, यहाँ पे एकदम मस्त है, खाना पीना एकदम मस्त है. अभी थोड़ी देर बाद खाऊंगा, मैंने तो बस अभी ब्रेड पकौड़ा खा लिया था और अभी आज यहाँ पे मस्त रुका हूँ. तो अभी यहाँ पे मैं आपको बताता हूँ, यहाँ पे मैं अभी फ़ोन चार्ज पे लगा देने वाला हूँ. यहाँ पे ऐसे देखो भाई, अब यहाँ पे फ़ोन चार्ज लगाऊंगा. आज मैं क्या करूँगा ना, आज मैं क्या करणार ना, मोबाईल ही चार्जिंग करून घेणार नाही, ही मोबाईल चार्जिंग नाही करणार आता. आता मी कॅमेरा चार्जिंग करणार. लगभग एक तास मला कॅमेरा चार्जिंग व्हायला लागेल आणि रात्रभर पॉवर बँक लावतो, म्हणजे उद्याच्याला दिवसभर माझा हे फोन चार्जिंग होऊन निघतो या. असं काहीतरी प्लॅन लागतं करायला. बाहेर चालना दरवाजा खतरनाक आहे, बुद्धी जरा थोडी अशी बरं चालायला लागली. ह्यांना मी वाकड मागून घेतो एखादी. तर भावांनो असा काहीतरी व्हिडिओ होता. जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करा लाईक आणि चॅनलला करून टाका सबस्क्राईब. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.